नमस्कार प्रेक्षक हो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागात अश्विनच्या वाढदिवसाचा स्वयंपाक प्रिया करणार आहे. जेवणाचा मेनू काय आहे याची आठवण प्रताप तिला मुद्दाम करून देतो. प्रियाला वाटतं की विमल आहे मदतीला, सगळं तिलाच करायला सांगायचं. परंतु विमलही बाहेर तिचं काम आहे म्हणून तिथून सटकते. मग मात्र प्रियाला घाम फुटतो. एकटीनेच स्वयंपाक करायचा या विचारानेच प्रियाच्या चेहऱ्यावरचा रंग उडालेला असतो. पण इलाज नाही म्हणून प्रिया कामाला लागते. इकडे बाहेर येऊन सायलीचा प्लॅन यशस्वी झाल्याने अर्जुन सायलीचं अभिनंदन करतो. दोघंही खुश असतात. तेवढ्यात तिथं प्रताप येतो आणि काय उत्तम अभिनय करते म्हणून सायलीचं कौतुक करतो. प्रताप म्हणतो की सायली, तू हे उत्तम केलंस. कोणीतरी प्रियाला जबाबदारीची जाणीव करून देणं गरजेचं होतं. असं बोलून प्रताप आतमध्ये निघून जातो. प्रतापने कौतुक केल्यामुळे सायली प्रचंड खुश होते. दुसरीकडे प्रिया स्वयंपाकघरात कामाला लागलेली असते. बाईसाहेबांना हेही माहीत नसतं की कोणती वस्तू कुठं ठेवली आहे, पनीर कढाई कशी बनवायची. त्यामुळे प्रियाची चांगलीच तारांबळ उडालेली असते. प्रियाची उडालेली ही भंबेरी कल्पना, पूर्णाजी आणि प्रताप बघत असतात. कल्पनाला प्रियाची फजिती पाहवत नाही म्हणून ती मदत करायला जाऊ लागते, पण प्रताप तिला अडवतो. तोपर्यंत प्रियाने स्वयंपाकघरात मस्त गोंधळ घातलेला असतो. किचनमध्ये अख्खा पसारा करून ठेवतोय. कापलेल्या भाज्या किचन वाट्यावर अस्ताव्यस्त, पीठ सांडलेलं, ही अवस्था करून ठेवली आहे किचनची प्रियाने. शेवटी कल्पनालाच राहवत नाही आणि ती जाते प्रियाच्या मदतीला. परंतु निर्लज्ज प्रिया सगळं कल्पनावर टाकून मोबाईल बघत बसते. सायलीला याचा अंदाज होताच. तिला माहीत होतं की प्रियाला स्वयंपाक जमणार नाही, म्हणून ती बाहेरच अर्जुन सोबत गार्डनमध्ये थांबलेली असते. दुसरीकडे महिपत साक्षीच्या विचाराने खूप वैतागलेला असतो. अशातच महिपतला एका फाईलमध्ये मधुभाऊंची एक जुनी सुसाईड चिठ्ठी सापडते. त्यामुळे महिपत खुश होतो. तुम्हाला आठवत असेल तर महिपतने मधुभाऊंना धमकवून एक सुसाईड नोट लिहून ठेवली होती. तीच नोट महिपतला सापडलेली आहे. त्यामुळे महिपतच्या डोक्यात मधुभाऊंना मारण्याचे प्लान सुरू होतात. म्हणूनच पुन्हा एकदा मधुभाऊंच्या जीवावर बेतणार का? तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.